हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला छान अशी कोशिंबीर बनवून दाखवणार आहे. कोशिंबीर बनवण्यासाठी बघा, एक काकडी घेतली कट करून, गाजर घेतलेला आहे आणि बीट घेतलेला आहे. मस्त अशी आपण हेल्दी कोशिंबीर बनवणार आहोत. चला बाकीची प्रोसेस करूया. या भांड्यामध्ये आपण बीट, काकडी आणि गाजर जे घेतलं आहे ते सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र काढून घेतलेलं आहे बघा. चमच्याने मिक्स करून घेऊ. एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी ही कोशिंबीर तयार होते. हे बघा, हे मिक्स करून आपलं झालेलं आहे. तडका पॅनमध्ये बघा तेल घातलेलं आहे. थोडी मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली बघा. आता यामध्ये लगेचच आपण जिरे घालूया. जिरे पण आपले चांगले तडतडले आहेत. नको फक्त. आता मिरची घालूया. छान असा तडका बसलेला आहे बघा. हे सर्व आपण तडका यामध्ये ओतून घेऊ. यामध्ये ओतून घेतलेला आहे. यात आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातलेलं आहे. यामध्ये आता आपण दही घालू. एक 3 चमचे छोटे दही घातलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचा कूट घालूया. आता साखर घालू आपण. आता हे छान मिक्स करून घेऊ. एकदम सिंपल व सोपी पद्धत आहे बघा मैत्रिणींनो ही कोशिंबीर बनवण्याची. आणि ही कोशिंबीर एकदम हेल्दी अशी कोशिंबीर तयार होते. तुम्हाला मिरचीच्या ऐवजी लाल तिखट सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे बघा. यावर आता थोडीशी कोथिंबीर घालू. अशी सुद्धा खायला खूप छान लागते ही कोशिंबीर, किंवा जेवणात भाताबरोबर वगैरे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. जेवणाबरोबर सुद्धा खायला एकदम छान लागते. हे बघा, हे छान असं मिक्स करून घेतलं. हे बघा किती छान अशी आपली कोशिंबीर ही तयार झालेली आहे आणि एकदम सिंपल व सोपी पद्धत आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने ही कोशिंबीरची रेसिपी नक्की करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.